नेवासा मतदारसंघाचे उमेदवार शंकरराव गडाख यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांची जाहीर प्रचार सभा पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी म्हटले की गडाख यांनी माझी साथ सोडली नाही. यावेळी आपलं सरकार येणार आहे. आपण नेवासा मतदारसंघाचा विकास करणार असल्याचे म्हटले. महायुती सरकारवर उद्धव ठाकरे यांनी निशाणा साधला. शंकरराव गडाख यांना प्रचंड मतांनी विजयी करा अशी साद यावेळी मतदारांना घातली.
आत्ता इकडे उतरलो, आत्ता सुद्धा तपासलो, तपासतायत. मग ते म्हणतात ना, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, तसं मी जिथे जातो तिकडे निव निवडणूक आयोग माझा सांगाती आहे. पण मी त्यांना एवढंच सांगितलं की माझ्या सांगाती आला ठीक आहे, चुकीची संगत पकडू नका, नाही तर तुमचं आयुष्य वाईट जाईल. आणि माझा नेहमीचाच एक प्रश्न आहे की मोदींची बॅग तपासली का हो? मग त्याने हळूच माझ्या कानात सांगितलं, साहेब आम्हाला अडचणीत नका आणू. म्हटलं का? कारण आमच्यावरती जबाबदारी काय आहे की बॅगातनं पैशाची ने आण होते की नाही ते बघायची. म्हटलं मग काय? तर म्हणे नाही, यांच्या बॅगेमध्ये पैशाच्या थप्प्या नाही आहेत, आश्वासनांच्या थापा आहेत. त्या आश्वासनाच्या थापा आम्ही पकडायच्या कशा म्हणे. म्हटलं तुम्ही काळजी करू नका, ही जनता समर्थ आहे. त्या मोदींच्या आश्वासनांच्या थापांचा निकाल लावायला महाराष्ट्र आसुसलेला आहे. हा खरा म्हटलं तर सगळा सहकार पट्टा आहे. आणि सहकार पट्टा म्हटल्यानंतर मी काय तुम्हाला सहकार क्षेत्रातलं काही सांगावं अशातला भाग नाही, कारण मला सहकारमधलं कमी कळतं आणि जे मला कळत नाही ते त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाला विचारायला मला लाज वाटत नाही. पण एक गोष्ट जी मला कळते ती तुमच्यापर्यंत तुम्हाला भावली असेल किंवा कळली असेल की नाही, म्हणून मी मुद्दामून सांगतोय. आपण एक दोन वर्षापूर्वी स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली. या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये कधीही केंद्रामध्ये सहकार खातं नव्हतं, होतं? या एक दोन वर्षामध्ये केंद्रात सहकार खातं निर्माण करण्यात आले आणि ते ठेवले कोणी बुडाखाली माहितीये का? कोण? अमित शहा. का असं नेमकं वेगळं खातं निर्माण करण्याची गरज का भासली आणि ते सुद्धा स्वतःच्या बुडाखाली ठेवण्याची आवश्यकता का भासली? याचं कारण असं आहे की यांना सहकार क्षेत्र आता गिळायचंय. महाराष्ट्र हा सहकार क्षेत्रामध्ये पुढे आहे. अगदी मी तर म्हणेन सहकार क्षेत्र महाराष्ट्रातून सुरू झालं असेल असं म्हटलं तर मी वावगं ठरणार नाही. यशवंतराव, आपण ते माझं मी बोलतोय ते खरं की खोटं ते सांगा.
त्याच्यानंतर गुजरात आला. पण सहकार क्षेत्रामधली सगळी एकूण यांना गोष्ट कळली की काय करता येईल. आणि आता माझ्या कानावर असं आलंय की केंद्रात आता एक कमिटी काहीतरी नेमले सुरेश प्रभूंच्या अध्यक्षतेखाली. ही माहिती आहे, खरी खोटी तपासून घ्या की सहकार क्षेत्रात काय बदल करता येईल, काय कायदे असे करता येतील की जेणेकरून जिथे जिथे सहकार क्षेत्र आहे त्या सहकार क्षेत्रात ज्या ज्या गोष्टी आहेत, मग तुमचे कारखाने असतील, तुमच्या बँका असतील, आणखीन काय असतील, हे सगळं लेलो अपने मुट्ठी में. म्हणजे तुमच्या साखरेला उद्या अमित शहाच्या मुंग्या लागणार आहेत आणि गुळाच्या ढेपेला अमित शहाचा मुंगळा चिकटणार आहे. मग तो एकदा चिकटला, मी असं ऐकलंय की गुळाच्या ढेपेला चिकटलेला मुंगळा खेचून काढावा लागतो. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे ना? मग तो खेचून काढायची वेळ येऊ द्यायची का त्याला चिकटूच द्यायचा नाही, हे तुम्ही ठरवायचंय. यांनी सरकार आपलं का पाडलं, तर यांच्या खोट्या गोष्टीला मी अजिबात थारा देत नव्हतो. अगदी शंकरराव माझ्यासोबत राहिले, खरंच मला शंकरराव तुमचा अभिमान आहे.
आमदाराला प्रत्येक तालुक्याला किमान वीस ते पंचवीस कोटी रुपये लोकसंख्येच्या आधारे निधी दिला जात असतो. परंतु या अडीच तीन वर्षामध्ये हे पालकमंत्री झाल्यानंतर एक रुपयाचाही निधी जिल्हा नियोजन मंडळातनं मला दिला गेला नाही. हे जे दोन दोन भाऊ उभे आहेत, एक जण छापा आणि एक जण काटा, यांनाच फक्त निधी दिला गेला. मी नामधारी आमदार होतो, मी कसे तुमचे काम करू, निधीच मला जर दिला गेला नाही. आणि यांना जो निधी पालकमंत्र्यांनी दिला, यांनी कुठले कामं केले, कोणाला कामं दिले, कोण यांचे जवळचे होते त्यांना कामं दिले, याची सुद्धा चर्चा झाली पाहिजे. याचा सुद्धा अभ्यास तुम्ही सर्वांनी केला पाहिजे. अरे या दोघांनी तिथं पालकमंत्र्याला सांगायला पाहिजे होतं की लोकसंख्येच्या आधारे पंचवीस तीस कोटी रुपयाचा निधी नेवाशाचा हक्काचा जो आहे तो तुम्ही न देता फक्त तीन ते चार कोटी रुपये देतात, आम्ही घेणार नाही असं सांगायला पाहिजे होतं. परंतु ती धमक या दोघांच्या मध्ये नाही. जे आलं ते घेतलं, निमूटपणे घेतलं. मी स्वस्त बसणारा नाही, विखे असू नाही तर फिके असू, मी अजिबात तालुक्याचं नुकसान करून घेणार नाही. अशा पद्धतीने तालुक्यावरती जर अन्याय होत असेल तर तो सहन केला जाणार नाही. हा जाहीर इशारा या निमित्ताने मी देऊ इच्छितो. आणि या संघर्षाकरता तुमची सर्वांची साथ मनापासून द्या, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो. वीस तारखेला आपल्याला मतदान करायचंय. मशालीचं चिन्ह आहे, एक नंबरला मशालीच्या चिन्हाचं बटन आपण सर्वांनी दाबून मला जाहीर पाठिंबा मतदान करावं असं आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि उद्धव साहेबांना यायला यायला थोडासा उशीर होतोय, कोणी इथून हलू नका, बाकीची मंडळी सर्व भाषण करणार आहेत, त्यांना घेऊन मी येतो, तोपर्यंत कोणी हलू नका, एवढी जाहीर विनंती आपल्या सर्वांना या निमित्ताने करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.